देशभरातील सरकारीकरण झालेली मंदिरं सरकार मुक्त करा, मंदिर महासंघाची मागणी. अमरावतीच्या जहागीरपुर येथे मंदिर महासंघाचे भव्य अधिवेशन भरले आहे, ज्यामध्ये विदर्भातील 530 मंदिर विश्वस्तांचा अधिवेशनात सहभाग, ज्यामध्ये विदर्भातील 530 मंदिर विश्वस्तांचा या अधिवेशनात सहभाग आहे. यामध्ये वक्फ बोर्डाच्या ताब्यात मंदिराची एकही इंच जागा जाऊ देणार नाही असा मंदिर महासंघाचा ठराव एकमतानं पास झाला. देवस्थानांच्या जमिनी बळकावणाऱ्या भूमाफियांना रोखण्यासाठी सरकारने जमीन अतिक्रमण विरोधी विधेयक आणावे. देवस्थानांच्या जमिनी बळकावणाऱ्या भूमाफियांना रोखण्यासाठी सरकारने जमीन अतिक्रमण विरोधी विधेयके आणावी अशी मागणी एकमताने करण्यात आली. मंदिर महासंघाचे राष्ट्रीय संघटक सुनील धनवट यांनी अशी मागणी केली आहे. यावेळी विदर्भातील बहुतांश मंदिर विश्वस्त तसेच हिंदुत्ववादी कार्यकर्ते उपस्थित होते.
आजच्या अमरावतीच्या या मंदिर परिषदेमध्ये प्रामुख्याने आपण जे विषय घेतले की मंदिरांमधनं ज्या कुप्रथा आहे त्याचं निर्मूलन कसं झालं पाहिजे, त्याचबरोबर अँटी लँड ग्रॅबिंग ॲक्ट जो भूमाफिया आणि काही तहसीलदार असतील, महसूल विभागातले अधिकारी असतील यांच्या संगनमताने शेकडो एकर जमिनी बिल्डरच्या आणि काही लोकांच्या घशात घालण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यामुळं याविषयी महाराष्ट्र शासनाने अन्य राज्यांप्रमाणे तत्काळ अँटी लँड ग्रॅबिंग ॲक्ट करावा. त्याचबरोबर मंदिरांच्या दृष्टिकोनातून जर आज पाहिलं तर मंदिरांच्या सुरक्षा समिती बनाव्यात, मंदिरं ही सामूहिक उपासनेचे केंद्र व्हावीत, भक्त हे मंदिरांशी जोडले जावेत, यासाठी प्रत्येक मंदिरामध्ये सामूहिक आरतीचं आयोजन करण्याचा निर्णय या मंदिर परिषदेमध्ये घेण्यात आलेला आहे. मंदिरातलं पावित्र्य राखलं जावं यासाठी मंदिरांमध्ये ड्रेस कोड अर्थात वस्त्रसंहिता लागू करण्याचा निर्णय सर्व मंदिरांच्या वतीने एकत्रितपणे एकमुखाने घेण्यात आलेला आहे. आणि मंदिरांच्या जागा बळकावणारं जे वक्फ बोर्ड आहे त्या वक्फचा वक्फ ॲक्ट 1995 हा तत्काळ त्याच्यामध्ये सुधारणा करून उपयोग नाहीये, तो रहित करण्यात आला पाहिजे अशी मागणी सर्वानुमते या ठिकाणी ठरावाद्वारे संमत करण्यात आलेली आहे. अमरावती जिल्ह्यात आणि परिसरातल्या 550हून अधिक मंदिर विश्वस्तांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. महाराष्ट्र मंदिर महासंघ.